Subtraction of two digit नंबर्समध्ये subtraction without using borrowing आणि subtraction युजिंग बॉरोईंग पाहायचं आहे. मी काही एक्झाम्पल घेतलेले आहेत. तर हे आहे आपलं first example thirty five minus थ ट्वेंटी वन. आता फर्स्ट ऑफ ऑल आपण याची काय करूया, मांडणी करून घेऊया, उभी मांडणी करूया. ओके, व्हर्टिकल अरेंजमेंट करून घेऊया व्यवस्थित. आता इथे थर्टी फाईव्ह थर्टी फाईव्हमध्ये थ्री टेन्स आहे आणि फाईव्ह वन्स किंवा युनिट आहे. ठीक आहे, मायनस दोन्ही नंबरच्या मध्ये मायनस साईन दिलं. आता ट्वेंटी वनमध्ये टू टेन्स आहे आणि वन युनिट किंवा वन्स आहे. ठीक आहे, आता टू डिजिट नंबर्सची subtraction करताना कसं करायचं, फर्स्ट ऑफ ऑल युनिट किंवा वन्स प्लेसच्या कप्प्याची subtraction करायची आणि नंतर टेन्स प्लेसच्या कप्प्याची subtraction करायचं. subtraction करताना इकडून इकडे यायचं, इकडून इकडे नाही. तर फर्स्ट ऑफ ऑल युनिट किंवा वन्स प्लेसच्या कप्प्याची subtraction करूया. आता subtraction करताना एक मोठा रूल आहे की नेहमी subtraction करताना हा वरचा जो नंबर पाहिजे तो नेहमी मोठा पाहिजे. तर आधी पाहून घ्यायचं तो नंबर मोठा आहे का. तर इथे नंबर फा five is greater than one, त्याच्यामुळं फाईव्हमधून आपल्याला वन सबट्रॅक्ट करता येतं. तर आता फाईव्ह मायनस वन करूया आधी. तर फाईव्ह मायनस वन किती येईल, one two three four five अशा फाईव्ह लाईन्स ड्रॉ ड्रॉ करून घेतल्या. त्याच्यामधून वन लाईन मी काढून टाकली, किती उरल्या, one two three four, four उरले. ठीक आहे, आणि आता इथं थ्री मायनस टू करायचं आहे. Three minus two, three नम मी फिंगर्स घेतलेले आहेत, त्याच्यामधून आपल्याला टू काढून टाकायचं, वन टू वन रिमेनिंग, फक्त वन राहिलेला आहे, वन. तर ॲन्सर आलेला आहे फोर्टीन. असंच आपण अजून एक दुसरं एक्झाम्पल बघूया. हे आपलं सेकंड एक्झाम्पल आहे forty five minus twenty three. तर टेन्स युनिट विदाऊट लिहिता पण आपल्याला करता येतं. तर फोर्टी फाईव्हमध्ये फोर टेन्स आहे आणि फाईव्ह युनिट्स आहे. मी फर्स्ट नंबर लिहून घेतलेला आहे, मायनस आता सेक सेकंड नंबरचा ट्वेंटी थ्रीमध्ये टू टेन्स आहे, तर टू बरोबर टेन्सच्या खाली, ओके, फोर टेन्सच्या खाली टू टेन्स आणि थ्री बरोबर युनिट्सच्या खाली थ्री युनिट्स आहे, याच्यामुळं थ्री. ठीक आहे, तर ही मांडणी अशी व्यवस्थित करून घ्यायची, टेन्सच्या खाली टेन्सचा नंबर आणि युनिट्सच्या खाली युनिट्सचा नंबर. आणि आता आपण यांचं subtraction करूया. तर आता फाईव्हमधून थ्री काढायचं आहे. कधी पण पहिल्यांदा युनिट किंवा वन्सच्या कप्प्यापासून आपल्याला subtraction चालू करायचं आहे, नंतर टेन्सचा कप्पा. तर फाईव्ह मायनस थ्री करायचं आहे. हे फाईव्ह मायनस थ्री, फाईव्हमधून थ्री काढून टाकायचे आहेत, वन टू थ्री. किती रिमेनिंग आहेत, वन टू, टू राहिलेले आहेत, टू. आता फोर मायनस टू, आता फोर मायनस टू करताना वन टू थ्री फोर मधून टू काढून टाकायचे आहेत, वन टू काढले, वन टू, फक्त टू रिमेनिंग आहे. तर ॲन्सर आलेला आहे ट्वेंटी टू आलेला आहे आपलं. आता इथे बघा नाईंटी फोर मायनस थ्री करायचं आहे, तर two digit number first of all लिहून घेतला नाईंटी फोर, मायनस. आता इथं फक्त वन डिजिट नंबर आहे, तर आता वन डिजिट नंबर म्हणजेच फक्त वन्स किंवा टेन्स प्लेस असते, ते बरोबर वन्स किंवा टेन्स प्लेसच्या खाली लिहून घ्यायचं आहे. ठीक आहे, हे झालं टेन्स, हे झालं units. Ninety four minus three. आता फर्स्ट ऑफ ऑल युनिट किंवा वन्स प्लेसची addition subtraction four minus three, four minus three, one two three, one remaining, फक्त वन झालेला आहे. आणि हे नाईन ॲज it is खाली, इथं इथं काहीच नाही म्हणजे इथं काय असतं, झिरो असतं. तर ॲन्सर आलेला आहे नाईंटी वन. इथे आपण fifty four minus thirty five करूया. First of all unit place किंवा वन्स प्लेसच्या कप्प्याची subtraction आणि नंतर टेन्स प्लेसच्या कप्प्याची subtraction. नाही तर इथे बघा फोर मायनस फाईव्ह करायचं आहे. तर आता मगाशी सांगितलेलं आहे छोट्या नंबरमधून मोठा नंबर सबट्रॅक्ट नाही होत आहे. कधी पण subtraction करताना वरती मोठा नंबर पाहिजे. तर आता फोरपेक्षा फाईव्ह हा नंबर लहान आहे, ओके, स्मॉलर आहे. मग आता काय करायचं, तर आता आपण काय करूया, बा बारो करूया. बारो करायचं म्हणजेच काय करायचं, उसने घ्यायचे. आता आपल्याकडे एखाद्या वेळेस पेन्सिल नसेल तर आपण काय करतो, आपल्या मित्राकडून ती पेन्सिल घेतो ना. त्या प्रकारे आपल्या इथे आता फोरकडे तेवढे नंबर्स नाही आहेत फाईव्ह सबट्रॅक्ट करण्या इतके. मग आता मी काय करते, फाईव्ह टेन्सच्या कप्प्यामध्ये जाते आणि फाईव्ह फाईव्हमधून वन काढून घेते. आता फाईव्हमधून वन काढून घेतला नंबर तर किती राहतो, फोर राहतो. तर इथला वन नंबर मी इकडे आणला, म्हणजे इथला वन नंबर इकडे आणला म्हणजेच वन टेन्स इकडे आणला. वन टेन्स म्हणजेच किती असतो, वन टेन्स म्हणजेच टेन वन्स असतं. ओके, वन टेन्स म्हणजेच टेन वन्स असतं. आता हे टेन्स टेन वन्स आणि हे फोर, हे इथले फोर, टोटल ह्या वन्सच्या कप्प्यात किती वन्स झाले, फोर्टीन वन्स झाले. मग आता इथे फोरच्या ऐवजी हा वन इकडे आणल्यानंतर हा वन मी इकडे आणला, हा हा टेन्सचा वन इथे आणि हा फोर, फोर्टीन. आता फोर्टीन मायनस फाईव्ह करूया. आता फोर्टीन मायनस फाईव्ह किती येईल, तर आता आपण six seven eight nine ten eleven twelve thirteen fourteen. आता किती किती नंबर आले, नाईन आले. ओके, तर फोर्टीन मायनस फाईव्ह नाईन आले. आता परत आता इथे फोर मायनस थ्री करायचं. फोर मायनस थ्री किती आलं, वन आलं. ठीक आहे, आन्सर आलं nineteen. Seventy six minus fifty eight करायचं आहे. मी मांडणी करून घेतलेली आहे उभी. ठीक आहे, आता इथे बघा युनिट प्ले प्लेसच्या कप्प्याची आधी subtraction करायचं आपल्याला, नंतर टेन्स प्लेसच्या. सिक्समधून एट आपल्याला मायनस करता येत नाही कारण एटपेक्षा सिक्स हा नंबर स्मॉल आहे. मग काय करायचं, मी बारो करते इथून वन, सेवनमधून व वन बारो केला, ओके, सेवन मायनस वन केलं तर सेवन मायनस वन येतं सिक्स येतं. आता हा बारो केलेला वन इथे लिहिला, हा हा सिक्स मधला हा सिक्स इथे आलं सिक्स्टीन. ठीक आहे, हे कसं आलं तर आता हे टेन्स वन टेन्स इकडे घेतलं म्हणजे टेन वन्स घेतले आणि हे सिक्स, हे झालं सिक्स्टीन. हे सिक्स्टीन आपण इथं लिहिलं. ठीक आहे, आता परत सिक्स्टीन मायनस एट करायचं. सिक्स्टीन मायनस एट करूया. आता एटच्या पुढं ना सिक्स्टीनपर्यंत नंबर काउंट करायचे. Nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen. किती नंबर झाले? फाईव्ह आणि हे three, five, six, seven, eight, eight number आले. तर सिक्स्टीन मायनस एट, एट हा नंबर आला. ठीक आहे, आता इथं सिक्स मायनस फाईव्ह करा, वन, आन्सर आला आपलं एटीन. आता इथे फोर्टी मायनस सेवन्टीन करायचं आहे आपल्याला. तर आता बघा फोर्टी, मग आता इथे नेहमीप्रमाणे झिरोमधून सेवन नाही जाणार कारण झिरो स्मॉल आहे सेवनपेक्षा. मग आता काय करायचं, इथून वन बारो करूया. इथं फोरमधून वन बारो केलं की काय, फोरमधून वन काढून घेतलं तर आलं थ्री आलं. आणि आता ते व हे वन टेन्स म्हणजेच टेन युनिट्स, इथं आलं टेन. ठीक आहे, आता टेनमधून सेवन काढून टाकूया. टेनमधून सेवन काढल्यानंतर किती राहील? Eight, nine, ten, ten, three आलं. आता परत थ्रीमधून वन काढ वन हा नंबर काढल्यानंतर किती येईल? टू, थ्री, टू नंबर आला. ठीक आहे, ट्वेंटी थ्री आला आन्सर. नाईंटी मायनस एट करायचं आहे. तर आता इथे बघा फर्स्ट नंबर आहे टू डिजिट नंबर, तर नाईंटी लिहिलं आपलं. आणि आता सेकंड नंबर आहे वन डिजिट, म्हणजेच फक्त वन प्लेसचा किंवा युनिट प्लेसचा नंबर असतो तो तो युनिट प्लेसच्या नंबरच्या खाली, झिरोच्या खाली, कारण नाईंटीमध्ये झिरो वन्स किंवा युनिट प्लेसला आहे म्हणून एट हा नंबर झिरोच्याच खाली येईल. ठीक आहे, ही झाली याची मांडणी. आता पुढे काय करायचं, नाईंटी मायनस एट काढायचं आहे. पहिल्यांदा युनिट प्लेसच्या कप्प्याची subtraction. आता बघा झिरोमधून एट काढायचे पण एट नाही जाणार, मग आपण Borrow करूया. इथं नाईनमधून वन Borrow केला, एट आला, हा Borrow केलेला वन आणि हा झिरो, टेन. ठीक आहे, आणि टेनमधून एट सबट्रॅक्ट केलं किती आलं, ten minus eight, ten minus eight subtract करूया, फाईव्ह सिक्स सेवन एट, हे काढून टाकलं तर फक्त टू राहतं. तर टेनमधून एट सबट्रॅक्ट केल्यावर टू राहील आणि हे एट ॲज it is खाली येतं, इथं काहीच नसतं म्हणजे झिरो असतं. एटी टू आलं. आता परत इथं forty six minus sorry forty two minus six करायचं आहे. आता first of all forty two, आता इथे मायनस, आता सिक्स हा नंबर फक्त युनिट किंवा वन्स प्लेसचा आहे, तो युनिट किंवा वन्स प्लेसच्या नंबरच्या खाली हा टू हा नंबर युनिट किंवा वन्स प्लेसचा आहे म्हणून सिक्स बरोबर त्याच्या खाली. मग आता टूमधून सिक्स नाही जात, वन बारो करूया फोरमधून. इथं वन बारो केला, इथं आलं थ्री आणि आता इथे तो बारो केलेला वन प्लस टू ट्वेल्व आलं. ठीक आहे, हा बारो केलेला वन म्हणजेच टे टेन असतं आणि plus two, ten plus two twelve आलं. ट्वेल्वमधून सिक्स सबट्रॅक्ट करायचे आहेत आपल्याला, तर twelve minus six seven eight nine ten eleven twelve किती आलं? फाईव्ह सिक्स, सिक्स आलं. ट्वेल्वमधून सिक्स सबट्रॅक्ट केल्यावर सिक्सच येतं. आणि आता थ्री ॲज it is खाली तर काहीच नसतं म्हणजे झिरो असतं. आन्सर आलेला आहे थर्टी सिक्स.